वाशी शहराला नगरपंचायतीचा दर्जा मिळाल्यापासून नगरपंचायत हद्दीतील शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या विविध योजनांपासून वंचित राहावे लागत असल्याने तसेच त्या योजनांची लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी याकरिता वाशी तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बेमुदत उपोषण सुरू केलंय. वाशी शहराला दहा जुलै दोन हजार पंधरा साली नगरपंचायतीचा दर्जा मिळाला असून वाशी शहरातील शेतकऱ्यांना पंचायत समितीमार्फत मिळणाऱ्या विविध शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. तरी शासनाने तीन मार्च दोन हजार चोवीस पासून राज्यातील क वर्गातील नगरपंचायत क्षेत्रातील रोजगार हमी योजनेचे अंमलबजावणी करण्याबाबत शासनाने निर्णय पारित केलेला आहे. या योजनेमार्फत शेतकऱ्यांना सिंचन विहिरी, शेततळे, फळबाग योजना यासह विविध योजनांपासून नगरपंचायतीने वंचित ठेवल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी करत सर्व योजनांचा लाभ मिळावा अशी मागणी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देखील देण्यात आला. आज उपोषणाचा दुसरा दिवस असून नगरपालिकेच्या प्रभारी मुख्याधिकारी वैशाली डाके आणि इतर सहकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन शासनामार्फत मागण्या कळवण्यात येतील असे देखील सांगितले. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.